ही एकमेव स्क्रिप्ट आहे माझ्या आयुष्यातली आतापर्यंत जी मी <laughs> LA मी ही ऐकली स्क्रिप्ट, लॉस अँजेलिस you.
लोक हॉलिवूडला फिल्म साईन करतात, राऊतने नाटक साईन.
<laughs> नाटक साईन करून आलो मी.
याचं कास्टिंग LA ला झालं, तसं माझं कास्टिंग लंडनला झालं.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर आपण एकमेकांच्या घरातनं नेहमी काहीतरी डोकावत असतो, कुठे काय शिजतंय, कसा वास येतोय वगैरे, पण इथे काहीतरी वेगळं शिजलेलं आहे, कारण का थेट तुमच्या घरातून. सो प्रसाद दादा, हे नावच खूप वेगळं आहे, थेट तुमच्या घरातून असं कधी मुवमेंट आली होती की थेट तुमच्या घरातून?
बेसिकली हे नाटक पाहिल्यावर ज्यावेळी ऑडियन्स आम्हाला आत्ता भेटते आणि आधीपासून मला कॉन्फिडन्स होता की ज्यावेळी नाटक बघतील लोक त्यावेळी त्यांना आमच्या या घरातील काही प्रसंग किंवा काही व्यक्तिरेखा, काही सिच्युएशन्स हे त्यांना त्यांच्या घरात घडतायत याचं हे असं वाटेल, असं भास होईल म्हणण्यापेक्षा असं वाटेल की अरे आमच्या घरात सुद्धा असंच घडतं. त्यामुळे हे आमच्या घरातलं जे नाटक आहे ते आम्ही प्रेझेंट करताना नाव ठरवलं थेट तुमच्या घरातून. हे बरोबर बोललो मी?
हो. <laughs> ते तर तू चार चार भूमिकेत आहेस ना, अभिनेता, लेखक, दिग्दर्शक.
हा,
आणि खरं तर 50व्या भागापर्यंतचा टप्पा येऊन ठेपलाय, म्हणजे पहिला प्रयोग ते आता 50व्या प्रयोगापर्यंत काय फिलिंग, आणि इतक्या कमी महिन्यामध्ये खरं तर हे सगळ्या टीमचं श्रेय असतं, पण काय सांगायला आवडेल?
खूपच भारी वाटतंय, कारण सगळेच त्यांच्या त्यांच्या लेवलला सगळे खूप जास्त व्यस्त आहेत आणि त्यांच्या त्या व्यस्त शेड्यूलमधनं आम्ही सगळे 6 जण एकत्र येऊन 50वा प्रयोगाचा टप्पा आम्ही पार केलेला आहे नाटकाचा. तर खूपच छान वाटतंय, प्राऊड फील होतंय. आणि हे नाटक जेव्हा सुरू करायचं होतं त्याआधी आम्ही त्या प्रोसेसमध्ये होतो की नाटक करूया, नाटक करूया, आता हीच वेळ आहे, हाच चांगला आपला हे आहे, तर आपण आता नाटक करून घेऊयात. आणि त्या निमित्ताने सगळी छान टीम जमली आणि आता नाटक छान सुरू झालंय. तर आम्हाला खूप जास्त भारी वाटतंय. आणि आता काय फ्रायडे, सॅटर्डे, संडे आम्ही दणकावून प्रयोग लावणार आहोत आणि थेट तुमच्या घरातूनचा आस्वाद प्रेक्षकांना घ्यायला मिळणार आहे.
क्या बात आहे. आणि हा प्रश्न चौघांसाठी, ह्या नाटकाशी कसे जोडले गेलात आणि पहिला प्रयोग ते 50वा प्रयोग, टप्पा खूप सोपा नाही, कारण का एक एक प्रयोगाची आपण वाट बघत असतो, प्रेक्षकही आतुरतेने वाट बघत असतात की कधी प्रयोग लागतो आणि आपण नाटकाला जातोय. सो कसं जोडत आलं सगळं?
थांब आता मी, नाही तर मला ब्लॉक आता दे तिकडे असं. तुम्ही एवढी वाकली तर मी ब्लॉक होईल ना.
आधी तुला बोलायचं? मी ॲक्च्युली खूप लेट जॉईन झाले. मी काही प्रयोगानंतर जॉईन झाले आणि मला खूप भारी वाटतंय, कारण मी प्रोसेस जरी रिहर्सलची जवळून अनुभवली नसली तरी एक गोष्ट मी सांगू शकते की प्रत्येक प्रयोगाला ज्या एनर्जीने, ज्या सिन्सिअरिटीने प्रत्येक जण इकडे काम करतोय, की प्रत्येक प्रयोग आपल्याला वेगळा करायचा आहे आणि आपल्याला काहीतरी वेगळं
मारीन हसलात तर मारीन. सिन्सिरिटीवर जे बोलली ते हसू नका कोणी.
<laughs> मी पण मला प्रत्येकाचं एक एनर्जी आणि नाटकावरचं प्रेम दिसतं, स्वतःच्या कामावरचं प्रेम दिसतं, जे खरंच शिकण्यासारखं आहे. मी कधी अशी भूमिका केली नव्हती, त्याच्यामुळे असा एक वेगळा मॅडनेस आणि असं ते आपण सगळेजण ह्यांना हास्य जत्रेत बघतो, त्याच्यामुळे त्यांच्या तोडीचं काम करायचं, त्या लेवलपर्यंत जायचं हे खूप माझ्यासाठी प्रेशर होतं आणि अजूनही मी शिकतेच आहे. पण ही टीम इतकी कमाल आहे ना की ती पॉझिटिव्हिटी, ती एनर्जी प्रेक्षकांपर्यंत पण पोहोचते आणि ते प्रेक्षकांना जाणवतं की किती मनापासून प्रत्येकजण स्वतःचं पात्र उभं करू पाहतोय आणि ते सुद्धा कुठेतरी कनेक्ट होतं असं मला फार वाटतं.
पण भाग्यश्रीचं खरंच खूप कौतुक आहे, कारण ती जरी ती म्हणते की मी उशिरा जॉईन झाले, पण आम्हाला तिने अजिबात असं भासवू दिलं नाही की ती उशिरा जॉईन झाली. तिने पहिलाच प्रयोग, जो तिचा पहिला प्रयोग होता, तो तिने दणकावून केला आणि त्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स आला की येस, आपली टीम पुन्हा एकदा छान जुळली आहे.
आणि ती आता एवढी जेल झाली आहे ना प्रयोगात की ती आमच्या आधीपासून 50 प्रयोग करते असं वाटतं.
तातिका.
माननीय bhakti desai. हो, bhakti desai.
घे घे, बोल. अगं अगं बोल. अरे
अरे
मी जॉईन कसा झालो म्हणजे ऑफकोर्स दादानीच मला, हे मी आधीही सांगितलंय, मी हे ही एकमेव स्क्रिप्ट आहे माझ्या आयुष्यातली आतापर्यंत जी मी <laughs> LA मी ही ऐकली script, Los Angeles USA.
कुठे झाला?
So तर तेव्हाच मी ठरवलं की मी हे करणार.
लोक हॉलिवूडला फिल्म साईन करतात, राऊतने नाटक साईन.
<laughs> नाटक साईन करून आलो मी हॉलिवूडला. तर आणि तिकडनं ही सुरुवात झाली आणि प्रसादा बरोबर काम करायचंच होतं, कारण की मी एकांकिकेपासून त्याला बघत आलो होतो, त्याचं एकांकिका नाटकं बघत आलो होतो. सो त्याच्याबरोबर काम करायचंच होतं आणि हा टप्पा एवढ्या लगेच पार होईल असं आम्हालाच वाटलं नव्हतं कोणाला, की हे एवढे लगेच एवढं होईल हे माहिती होतं, पण इतना जल्दी होगा ये पता नहीं था. तर खूपच छान वाटतंय.
तो हिंदीत बोला, कारण ते नाटक तुम्हाला बघितल्यानंतर कळेल की तो हिंदीत का बोलतो.
येस, आणि हा डायलॉग कुठल्या पिक्चर मधला आहे ते पण तुम्ही सांगा नंतर, कमेंट करा. तर खूप छान वाटतंय आणि खूप आनंद होतोय. आणि 50वा प्रयोग यशवंत नाट्य मंदिरला आहे होता, तर ते माझ्यासाठी <laughs> ते खूप चांगली गोष्ट आहे, कारण की आम्ही माझ्या एकांकिकेची सुरुवात यशवंत नाट्य मंदिरपासून केलेली होती. आणि <laughs> हा, तेव्हा बघा तर हा नाही, आणि रुपारेलमधनं ते आमचं होम ग्राउंड आम्ही म्हणायचो, सो तिकडे 50वा प्रयोग केला, तर त्यासाठी अजून जास्त भारी वाटतंय.
ऑप्शन देऊन ठेवला आहे होता.
आता भक्ती बोलेल. भक्ती.
हा जसं म्हणाला की याचं कास्टिंग LA ला झालं, तसं माझं कास्टिंग लंडनला झालं. <laughs> म्हणजे मी नव्हते फक्त लंडनला, हे सगळेजण लंडनला होते. तिथून मला फोन आला की तू करशील का, आणि <laughs> लंडनवरून फोन आला आणि तिकडून सुरुवात झाली.
लंडनवरून फोन आला.
मग मी रीडिंग इकडेच केलं जेव्हा हे तिकडे लंडनला होते आणि मग नंतर हे तिकडनं आल्यानंतर आमच्या रिहर्सल सुरू झाल्या आणि आत्तापर्यंतचा हा 50 प्रयोगांचा टप्पा हा म्हणाला तसं एवढ्या पटापट जाईल असं वाटलंच नव्हतं. म्हणजे खूप मजा मस्ती करत पटपट कधी दिवस गेले, कसे प्रयोग झाले आम्हाला कळलंच नाही. खूप प्रेक्षकांची सुद्धा एवढी कमाल दाद मिळतीये आणि उत्तरोत्तर आमचं बुकिंग जे आपण म्हणतो नाटकाचं तेही वाढतंय. त्यामुळे आम्हाला खूप मजा येते आणि प्रेक्षकांमुळे अजून प्रयोग आम्ही सांगतोय की आपण लावूया. आता म्हणतोय तो की आता शुक्रवार, शनिवार, रविवार पटपट पटपट प्रयोग लागणार आहेत. So looking forward to it.
2 आठवड्यातच 100 होतील.
<laughs> हा हा तो सो तुम्हाला 100व्या प्रयोगाचं आमंत्रण आत्ताच देतोय हा. <laughs>
होईल कदाचित.
म्हणजे तसं प्रथमेश आणि राऊतने पहिलं भक्तीवर काम केलंय, मी नमा भाग्यश्रीने पहिल्यांदा केलंय. पण म्हणजे आमचं असं झालं की एक कम्फर्ट झोन असतो ना आर्टिस्टचा, की यार कम्फर्ट झोनमध्ये काम करूया हे. पण तिने पहिल्याच दिवशी जे कम्फर्ट केलं ना, पहिल्याच दिवशी रिहर्सलला मी एंट्री घेतली रिहर्सल हॉलमध्ये. आमची काय तेवढी ओळखही नाही, जसं बोलली तशी लंडनवरनं फोनवर बोलणं झालेलं, फेस टू फेस भेटलोही नव्हतो. आणि पहिल्या दिवशी मी रिहर्सल हॉलमध्ये एंट्री घेतली आणि ती बोलली, हा बघ बप्पी लहरी आला. सो ती कम्फर्टच झाली तिकडे.
ती डन झाली. मग तू काम कसंही करत.
कॉम्प्लिमेंट.
काय नाही, थेट तुमच्या घरातून.
काय नाही, सुरुवात कशी.
हा, कारण आता एवढे सगळे बोललेत 1 2 3 4 5, तर पहिलं हे वाक्य काही नाही येणं गरजेचं आहे, कारण हे नाटक आहे ना थेट तुमच्या घरातून, माझ्या घरातलं नाटक आहे. या वाक्याचा अर्थ सांगतो. हिचं कास्टिंग UKला झालं, याने एलेला स्क्रिप्ट ऐकलं, मी माझ्या घरात स्क्रिप्ट ऐकलं, कारण त्याची पहिली रिडिंग आम्ही घरात केलेली, त्यामुळे माझं कास्टिंग आणि हे नाटक स्वीकारणं, म्हणून मी पहिलेच बोललो की काय नाही, कारण प्रसाद दादाबरोबर मी ह्याच्या आधी फिल्म्स केल्या आहेत, मी लिहिल्या आहेत, त्याने डिरेक्ट केली आहे किंवा त्याची स्टोरी असताना मी तिचा स्क्रीन प्ले केला आहे. पण एक दिवशी असंच त्याचा घरून फोन आलेला, तो मागाठणेला होता. म्हणजे आता ही नावं बघा, LA, UK, LA, Magathane, Mira road, Thane. तर त्याचा फोन आला, अरे नाटक करायचं आहे. मी बोललो हा दादा कर ना. बोला अरे एकत्र करूया.